शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज व्यक्त करणार आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये केवळ ढगाळ वातावरण आहे. मुंबईच्या आजूबाजूने पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण दिसतंय. मी अहमदनगरला पाथर्डी येथे एका लग्न समारंभाला आलेलो असल्यामुळे दोन दिवस संध्याकाळचा व्हिडिओ प्रसिद्ध होणार नाही. आपण समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये बघितलं तर महाराष्ट्रामध्ये सध्या तरी ढगाळ वातावरण दिसतंय आणि अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात नव्याने बाष्प तयार होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये आता सध्या तरी पावसाळी परिस्थिती कुठे नाही. रायगड जिल्ह्याच्या आजूबाजूने किनारपट्टी भागावर अरबी समुद्रामध्ये एक पावसाचं क्षेत्र आहे. मान्सून मॅपचं निरीक्षण केलं असता आपण बघतो आहोत की जवळपास चार पाच दिवसापासून मान्सून एका जागी थांबला असून त्याची फारशी प्रगती झालेली नाही, मात्र पुढची प्रगती होणं अपेक्षित आहे. जी एफ एस मॉडेलनुसार आपण जर पंधरा तारखेचा म्हणजे आजचा अंदाज बघितला तर सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पाऊस वातावरण आहे आणि कोकणामध्ये हलक्या सरी होऊ शकतात, परंतु इतरत्र विरळ स्थानिक वातावरण तयार होऊ शकतं. उद्या मात्र महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज दिसतोय. यामध्ये खास करून उत्तर मराठवाडा म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा या काही भागांमध्ये पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज दिला जातोय. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातही पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. हे पावसाळी प्रमाण सतरा तारखेला वाढण्याचा अंदाज आहे, कारण एकूणच भारतातील पाऊस म्हणजे मध्य प्रदेश, छत्तीसगड असंही पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज आहे. अठरा तारखेला आपण बघतो मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याचा अंदाज जी एफ एसने दिला आहे. एकोणीस तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात, दक्षिण म-, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे. वीसला केवळ कोकणात पाऊस असण्याची शक्यता आहे. एकवीसलाही कोकणातच पाऊस राहील. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात मोठं पाशपळ पावसाचे वातावरण वाढण्याचा अंदाज आहे आणि याचा प्रभाव महाराष्ट्रावर बावीस तारखेपासून सुरू होईल. मोठे पाऊस मराठवाडा, विदर्भ, कोकण असे तेवीस तारखेला सुरू होतील. चोवीस तारखेला महाराष्ट्रात मोठं पाऊस वातावरण राहील. शिवाय गोव्याच्या दरम्यान पुन्हा एक नव्याने कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता असल्यामुळे महाराष्ट्रात मोठं पावसाळी वातावरण तयार होईल. स्कायमेटने महाराष्ट्रामध्ये आज विरळ पावसाची शक्यता स्थानिक स्वरूपात दाखवलेली आहे. उद्या मात्र महाराष्ट्रामध्ये तीच परिस्थिती राहण्याचा अंदाज आहे, म्हणजे विरळ पावसाळी वातावरणच आहे. मात्र स्कायमेट सतरा तारखेनंतर वाढणाऱ्या पावसावर ठाम आहे. या पावसात वाढ होण्याची शक्यता अठरा तारखेला दाखवलेली आहे. एकोणीस तारखेलाही दक्षिणी भागातून हे पावसाचं वातावरण राहील. वीस तारखेला कोकण आणि विदर्भ म्हणजे पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण राहणार आहे. एकवीस तारखेला कोकणाच्या दिशेने पावसाचं प्रमाण अधिक वाढण्याचा अंदाज असून पूर्व विदर्भातही पाऊस असेल. बावीस तारखेला गोव्याच्या दरम्यान पुन्हा एक नव्याने सिस्टम तयार होण्याचा अंदाज आहे. महाराष्ट्रावरही पुन्हा परिणाम करण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रात बावीस तारखेनंतर पाऊस वाढू शकतो. पुन्हा एकदा मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये तेवीस तारखेपासून सुरू होण्याची शक्यता असून कोकणात याचा प्रभाव अधिक असेल. कोकणात तेवीस चोवीस अतिवृष्टीचे संकेत आहेत. पावसाळी वातावरण महाराष्ट्रातही असणार आहे. म्हणजे महाराष्ट्रात बावीस, तेवीस, चोवीस अशा मान्सून सरी सक्रिय होतील. कोकणात पाऊस वाढेल. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार आज महाराष्ट्रामध्ये विरळ स्थानिक वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. उद्या देखील हे वातावरण वाढण्याची शक्यता थोड्याफार प्रमाणात दक्षिणी पट्ट्यातून आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने पश्चिम विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं वातावरण सतरा तारखेला वाढताना दाखवलं आहे. अठरा तारखेलाही महाराष्ट्रात स्थानिक ढगांची निर्मिती मोठ्या प्रमाणात होईल. त्यामुळे महाराष्ट्रात सतरा अठरा तारखेला पावसाची शक्यता आहे. एकोणीस तारखेला तीच परिस्थिती असेल. वीस तारखेला मात्र E C M W F मॉडेलने पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज दिला आहे. एकवीस तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कोकणातून आणि विदर्भातून वाढण्याचा अंदाज दिला आहे. बावीस जूनपासून पुन्हा एकदा बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र असं पावसाळी क्षेत्र वाढणार आहे. परंतु त्या दरम्यान महाराष्ट्रात पावसाचं वातावरण कमी असण्याची शक्यता आहे. कोकण आणि पूर्व विदर्भात पाऊस राहील. तेवीस तारखेपासून पुढे मॉडेलमध्ये खूप बदल येतोय आणि पुन्हा महाराष्ट्रामध्ये मोठ्या पावसाचे संकेत आहेत. तेवीसपासून पुढे सातत्याने महाराष्ट्रात मान्सून सक्रिय होईल आणि जवळपास शेवटचा पूर्ण आठवडा महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस असणार आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये हवेचा दाब हा एक हजार सहा ते एक हजार चार हेक्टोपास्कलचाच आहे. त्यामुळे हवामानात अजून तसा महाराष्ट्रात फार बदल झालेला नाही.
महाराष्ट्रामध्ये सध्या पावसाळी वातावरण उघडलं आहे. मुंबईच्या आजूबाजूने रायगड जिल्ह्याच्या किनारपट्टी भागात एक पावसाचं क्षेत्र विकसित झालंय. पुढील तीन दिवसाचा अंदाज आपण दररोजच्या व्हिडिओमध्ये समाविष्ट करतोय. विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण पुढील तीन दिवसात स्थानिक स्वरूपाचं निर्माण होण्याचा अंदाज आहे. स्थानिक स्वरूपाचं वातावरण थोडं विदर्भ बरोबरच उत्तर महाराष्ट्र, नाशिक भागातही असणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात पुढील पाच दिवसामध्ये पावसाळी वातावरणाचा प्रभाव वाढत जाणार आहे आणि मोठं पावसाळी क्षेत्र हे साधारण शेवटच्या आठवड्यामध्ये जूनच्या आपल्याला जाणवतंय. जवळपास कोकण किनारपट्टीला किंवा अगदी विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये खूप मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याचा अंदाज आहे. महाराष्ट्रात वातावरण कसं बदलतंय याविषयी आपण धावता अंदाज घेणार आहोत. आज देखील महाराष्ट्रामध्ये अगदी उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, विदर्भ असं पावसाळी वातावरण आजही असण्याची शक्यता आहे. स्थानिक स्वरूपाचा हा प्रभाव असेल. सोळा तारखेला देखील बीड, जालना, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे या भागात पावसाचा अंदाज कायम ठेवण्यात आला आहे. या मॉडेलने तरी उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा, पश्चिम विदर्भ असं पावसाळी वातावरण सतरा तारखेला दाखवलंय. जोरदार स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रात काही भागात होईल आणि हे क्षेत्र गेल्या दोन दिवसामध्ये म्हणजे सोळा सतरा तारखेला अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा जिल्ह्यांवर सुद्धा परिणाम करण्याची शक्यता आहे. या मॉडेलने एस एम डब्ल्यू एफचं हे एक व्हर्जन आहे. या व्हर्जननुसार उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण अठरा तारखेला दाखवलं जातं आहे. हेच पुढे मराठवाडा आणि विदर्भाकडे सरकण्याची शक्यता आहे. म्हणजे पावसाळी वातावरण अधूनमधून महाराष्ट्रामध्ये सक्रिय राहणार आहे, परंतु ते स्थानिक स्वरूपाचंही वातावरण असू शकतं. मान्सून सरींची सुरुवात वीस तारखेपासून महाराष्ट्रामध्ये होईल. कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र असं सुरुवातीला ते तयार होईल. त्यानंतर ते पुढे मराठवाडा आणि विदर्भाकडेपर्यंत पोहोचण्याची शक्यता राहील. दक्षिण भारतात पुन्हा एकदा पावसाचं प्रमाण एकवीस तारखेला वाढण्याचा अंदाज या मॉडेलने दिला आहे. दरम्यान महाराष्ट्रात थोडं पावसाळी वातावरण कमी राहील. या मॉडेलने बावीस तारखेलाही पावसाळी वातावरण थोडं कमी दाखवलं आहे. तेवीस तारखेला वातावरणात बदल होतोय.
गोवा रत्नागिरीच्या दरम्यान पुन्हा एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याचा अंदाज आहे आणि पुन्हा एकदा विदर्भ मराठवाडा असं पावसाचं वातावरण बदलू शकतं. त्यामुळे कोकणात पाऊस खूप वाढणार आहे. महाराष्ट्रातही हे वातावरण प्रभावी ठरणार आहे. ही चक्राकार स्थिती साधारण चोवीस तारखेला प्रभावी होईल. महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा पावसाचं प्रमाण वाढणार आहे. म्हणजे चोवीस तारखेपासून जवळपास तीस जूनपर्यंत महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव खूप वाढण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.